चला आज बनवते मी मस्त बटाट्याचे पराठे. त्यासाठी बटाटे शिजवून घेतले कुकरमध्ये. आणि बघा, आणि आता आपल्याला त्याची चटणी करायची आहे. आणि इकडे मी पीठ पण मळून घेतलेले आहे थोडंसं पराठ्यासाठी. आणि आता आपण चटणीमध्ये बघा हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडी चिली फ्लेक्स टाकलेले आहे, कोथिंबीर, थोडा चाट मसाला टाकलेला आहे, थोडा लिंबाचा रस आणि मीठ टाकलेले चवीनुसार. आणि बघा आता आपल्याला पराठे करायचे आणि मी त्याला फोडणी दिलेली आहे जिरे राईची, हळद टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला पराठा करण्यासाठी बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता उंडा घ्यायचा आहे थोडा पिठाचा आणि लाटून घ्यायचा आहे तो. त्याच्यामध्ये बघा आता बटाटे टाकलेले आहे मी चटणी. आणि चीज टाकलेले किसून. आणि आपल्याला ते हे करून घ्यायचं आता उंडा आपला. आपण पुरण कसं भरतो तसा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा हातानेच मी आता पराठा तयार करते, लाटण्याचा वापर नाही केला इथे, मी हातानेच करून बघितलं आणि छान पराठा तयार झालेला आहे बघा पोलपाटवर. आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे, तो तापलेला आहे. आणि त्याच्यावर आता आपल्याला पराठा मस्त तळून घ्यायचा आहे. तूप टाकलेलं आहे थोडं. परत वरतून तूप लावायचं आहे आपल्याला आणि मस्त तळून घ्यायचं आहे बघा. मी 3 प्रकारचे केलेले चीज वापरलेले. इथे किसून टाकलेलं होतं चीज आणि चीजचं मी स्लाईस टाकलेली आहे आणि मोझरेला चीज पण वापरलेलं आहे. आता एक पराठा आपला तयार झालेला आहे बघा, मस्त छान तळून झालेला आहे बघा. आता दुसरं मी लाटायला घेतलेलं आहे, 2 लाट्या करून घेतलेल्या आहे मी पुरीसारख्या. दुसरी पण लाटून घ्यायची आपल्याला.
आणि आता याच्यावर बघा आपल्याला परत बटाटे चटणी ठेवायची आहे आणि दुसरी लाटी ठेवायची आपण लाटलेली. त्याच्यावर मोझरेला चीज टाकायचं आहे बघा. आणि आता लाटी ठेवलेली लाटलेली हाताने दाबून घेतले बघा मी. आणि छान पराठा बघा तयार झालेला आहे मस्त तळून. ताटात काढून घेतलेला आहे बघा मी पराठा. आता हा दुसरा पराठा आहे आपला. आणि बघा चीज कसं मस्त खूप छान पराठा तयार झालेला आपला. आता तिसरा पराठा करूया आपण. त्यासाठी पण लाटून घ्यायची आपल्याला पोळी. दोन अशाच लाटून घेतलेल्या आहे मी. परत चटणी ठेवलेली बटाट्याची. आणि याच्यावर आता स्लाईस ठेवणार आहे मी, चीज स्लाईस. त्याच्यावर परत आपल्याला पोळी ठेवायची आणि पूर्ण असं दाबून घ्यायचं आहे आजूबाजूने. आता ही मी लाटण्याने लाटून घेते बघा, दोन हातानेच केल्या. आता ही तिसरी मी लाटून घेणार आहे. आपण तीन प्रकारचे पराठे केले, चीजच वापरलं आपण, पण एकदा किसून आणि एकदा मोझरेला चीज टाकलं आणि आता ही स्लाईस चीज खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा असे पराठे, मुलांना नक्की आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. असा पलटून घेतलेला आहे पराठा, परत तूप छान लावलेलं आहे मस्त आणि मस्त पराठा तयार झालेला आहे बघा आपण.
लहान मुलं आवडीने खातात, मोठे तर खातातच, पण लहानांना फार आवडतं मुलांना चीज बटर म्हटल्यानंतर. हा पण मस्त तयार झालेला बघा पराठा.